केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27, युवा शक्तीचा उदय. युवा शक्तीला समर्पित या अर्थसंकल्पात युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालयासाठी रुपये 4479.9 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. 2013-14 मधील रुपये 1219 कोटींच्या तुलनेत ही वाढ युवा विकासाच्या दिशेनं मोठी उपलब्धी आहे. भारताच्या सोनेरी भविष्याला समर्पित युवकांसाठी या अर्थसंकल्पात काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. डिझाईन शिक्षणाला चालना देण्यासाठी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनची स्थापना करण्यात येणार आहे. प्रमुख औद्योगिक आणि लॉजिस्टिक कॉरिडॉरच्या जवळजवळ 5 युनिव्हर्सिटी टाउनशिप उभारण्यात येणार आहेत. खगोल भौतिकी आणि खगोलशास्त्राला प्रोत्साहन देण्यासाठी 4 टेलिस्कोप इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा स्थापन केल्या जातील. AVGC क्षेत्राला चालना देण्यासाठी 15,000 शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब्स स्थापन केल्या जातील. क्रीडा उत्कृष्टतेसाठी आणि 1045 खेलो इंडिया केंद्रांसाठी रुपये 924 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये भारताच्या पदकांमध्ये 88% वाढ आणि पॅरालिम्पिकमध्ये 29 पट सुधारणा ही युवकांची क्षमता आणि सरकारी धोरणांच्या यशाची साक्ष आहे. क्रीडा प्रशासनात पारदर्शकता आणि महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स ॲक्ट 2025 लागू करण्यात आलाय. तर माय भारत पोर्टल नवोन्मेषातून विकसित भारताची पायाभरणी करताय. युवकांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी उच्च शिक्षणासाठी रुपये 55,727 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. 2014 पासून विद्यापीठांची संख्या 760 वरून वाढून 1338 झाली असून AIIMS 20 झाले आहेत. PM सेतू योजनेअंतर्गत 1000 शासकीय इती आधुनिक केले जात आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे MBBSच्या जागांमध्ये 2.51 पट आणि PGच्या जागांमध्ये 2.63 पट वाढ झाली आहे. स्टार्टअप इंडियासाठी रुपये 900 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या 9 वर्षात स्टार्टअपची संख्या 500 वरून वाढून 2,07,135 झाली आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेतून 1.6 कोटी युवकांना प्रशिक्षण देण्यात आलं असून त्यात 45% महिलांचा सहभाग आहे. रोजगारावर आधारित प्रोत्साहन योजनेद्वारे पुढील 2 वर्षात 3.5 कोटी रोजगार संधी निर्माण करण्याचं लक्ष्य आहे. वित्तीय वर्ष 2026-27चा अर्थसंकल्प युवा शक्तीला राष्ट्रनिर्मितीशी जोडणारा ऐतिहासिक टप्पा आहे. शिक्षण, रोजगार आणि क्रीडा यांच्या माध्यमातून विकसित भारताच्या संकल्पाला हा अर्थसंकल्प नवी ऊर्जा देतो.